तर पाकिस्तानचे माजी पंतप्रधान Imran Khan यांचा तुरुंगात छळ होत असल्याची चर्चा आहे. Imran Khan यांचा उजवा डोळा पंच्याऐंशी टक्के निकामी झालाय आणि तरीही त्यांना योग्य उपचार दिले जात नाहीये. आसिम मुनीर Imran Khan यांना संपवण्याचा कट रचतायत का, बघूया.
पाकिस्तानच्या तुरुंगात Imran Khan यांचा छळ. रावळपिंडीच्या तुरुंगात Imran Khan यांची चिंताजनक स्थिती. Imran Khan यांचा उजवा डोळा पंच्याऐंशी टक्के निकामी. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान Imran Khan यांच्या प्रकृतीबाबत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. बऱ्याच काळापासून रावळपिंडीमधील अदियाला तुरुंगात बंदिस्त असलेल्या Imran Khan यांच्या उजव्या डोळ्याची दृष्टी निकामी झाली आहे. या बातमीमुळे पाकिस्तानात खळबळ उडाली आहे आणि Imran Khan यांच्या समर्थकांमध्ये मोठा रोष पाहायला मिळतोय. गुरुवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये Imran Khan यांच्या तुरुंगातील स्थितीबाबत सुनावणी पार पडली. यावेळी सादर करण्यात आलेल्या एका अहवालात धक्कादायक माहिती समोर आली आहे. ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत खान यांची दृष्टी सामान्य होती, मात्र त्यानंतर त्यांना धुसर दिसू लागलं. उपचारांमधील दिरंगाईमुळे ही स्थिती अधिकच खालावली. तपासणी दरम्यान डोळ्यात रक्ताची गुठळी झाल्याचं निदान झालं. Imran Khan यांच्या उजव्या डोळ्याची दृष्टी पंच्याऐंशी टक्क्यांपर्यंत निकामी झाली. इंजेक्शनद्वारे उपचार करूनही त्यांची दृष्टी पूर्ववत होऊ शकली नाही, असा दावा त्यांच्या पक्षाच्या वतीनं करण्यात आलाय. पाकिस्तानच्या सर्वोच्च न्यायालयानं खान यांच्या डोळ्यांच्या तपासणीसाठी एक विशेष वैद्यकीय पथक स्थापन करण्याचे आदेश दिले आहेत. जेल प्रशासनानं Imran Khan यांच्या डोळ्याच्या आजाराकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचा आरोप आहे. त्यांना विशेष डॉक्टरकडून उपचार देणं गरजेचं होतं, मात्र जिथे उपचार केले तिथे डोळ्यांचा तज्ज्ञ डॉक्टर नव्हता, असं Imran Khan यांच्या खासगी डॉक्टरनं सांगितलंय.
हर आंखों का डॉक्टर इसका इलाज नहीं कर, कर सकता, बल्कि ख़ास आंखों के डॉक्टर जिन्होंने सब स्पेशलिस्ट ट्रेनिंग और एक्सपीरियंस हासिल किया होता है रेटिना की बीमारियों में, वो इस बीमारी का इलाज करते हैं अमूमन। जहाँ तक हमें पता है, इस्लामाबाद के जिस अस्पताल में खान साहब को लेके जाया गया, उसमें इस तरह के, इस नौइयत के डॉक्टर नहीं हैं।
दुसरीकडे पाकिस्तानच्या मंत्र्यांकडून Imran Khan यांच्या कुटुंबियांचे दावे फेटाळले जात आहेत. मात्र पाकिस्तानच्या न्यायालयानं Imran Khan यांच्या बाजूनं निकाल देत तात्काळ उपचारांचे आदेश दिले आहेत. याशिवाय त्यांना आपल्या मुलांसोबत फोनवरून संवाद साधण्याची देखील परवानगी देण्यात आली आहे. पाकिस्तानातील शाहबाज शरीफ यांच्या सरकारसाठी Imran Khan एक मोठा धोका मानला जातो. शिवाय Imran Khan आणि पाकिस्तानचे लष्कर प्रमुख असीम मुनीर यांचं वैरही सर्वश्रुत आहे. त्यामुळे तुरुंगात Imran Khan यांच्यावर स्लो पॉयझनिंगचा वापर केला जात असल्याची चर्चाही सध्या पाकिस्तानात जोर धरू लागली आहे. Bureau report, N D T V Marathi.